कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. भगवान कोकरे महाराज यांचे गोशाळेसंदर्भाचे उपोषण पाचव्या दिवशी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत स्थगित. आमदार nitesh rane यांची देखील भगवान कोकरे महाराज यांच्यासोबत फोनवरून चर्चा. मटका जुगाराचे अड्डे दाखवा आणि बक्षिसे मिळवा, माहिती पुरवणाऱ्यांना मिळणार पाच हजाराचे रोख इनाम. चिपळूणमध्ये रंगली अनोखी स्पर्धा. महाडच्या स्नेहल जगताप राष्ट्रवादीच्या वाटेवरती, राष्ट्रवादी प्रवेशाची प्राथमिक चर्चा पूर्ण. शिवसेना उबाठा पक्षाला पडणार खिंडार. आणि चाकरमानी निघाले परतीच्या प्रवासाला, प्रवाशांची बस स्थानकावरती तोबा गर्दी. आता पाहूया सविस्तर वृत्त. कोकणातील सर्वात मोठी गोशाळा असलेल्या खेडमधील लोटेतील संत ज्ञानेश्वर माऊली जीवन मुक्तिधाम सेवा संस्थेच्या गोशाळेमध्ये गोशाळेचे संस्थापक अध्यक्ष भगवान कोकरे महाराज हे गेल्या पाच दिवसांपासून आपल्या विविध मागण्यांसाठी उपोषणाला बसले होते. राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी आज उपोषणाच्या पाचव्या दिवशी गोशाळेला भेट देऊन भगवान कोकरे महाराज यांच्या गोशाळेसंदर्भाच्या मागण्या पुढील काही दिवसातच सोडवू असे आश्वासन दिले. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी लोटे येथील गोशाळेतील गायीस वासरांसोबत बराच वेळ घालवला, तसेच एका वासराला दूध देखील पाजले. अखेरीस भगवान कोकरे महाराज यांचे गोशाळेसंदर्भाचे उपोषण पाचव्या दिवशी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत स्थगित झाले.
गेले सहा दिवस कोकरे महाराज ज्या गोष्टीसाठी उपोषण करतायत किंवा आंदोलन करतायत हे कळल्यानंतर आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी स्वतः सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आलेलो आहे. सगळ्यात गोमातांचं संरक्षण करणं हे ब्रीद घेऊनच सरकार काम करतंय आणि म्हणून मला असं वाटतं की गोमातेला राज्यमातेचा दर्जा देण्याचं देशातलं पहिलं काम हे महायुतीच्या सरकारनं तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी केलेलं होतं. आज देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही सरकारमध्ये काम करतोय. कालच आपल्याला माहिती असेल की गोहत्येच्या बाबतीमध्ये देखील कडक कायदा करून कार्यवाही केली जाईल अशा पद्धतीची भूमिका मकोका लावला जाईल अशा पद्धतीची भूमिका माननीय देवेंद्रजींनी घेतलेली आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर आज मी महाराजांची भेट घेतली. काही वीज बिलाच्या बाबतीतला जो प्रश्न आहे, काही जागेच्या बाबतीतला जो प्रश्न आहे तो अधिवेशन संपल्यानंतर पुढच्या आठ दिवसामध्ये मी त्यांच्या समवेत सगळ्या अधिकाऱ्यांना बोलून बैठक घेणार आहे. आणि म्हणून मी त्यांना म्हटलं की तुम्ही जे पवित्र काम करताय त्याच्यासाठी तुमची तब्येत ही अतिशय आमच्या दृष्टीनं महत्त्वाची आहे, ती तब्येत तुम्ही सांभाळली पाहिजे. आणि माझ्या शब्दाला मान देऊन त्यांनी जे उपोषण मागं घेतलेलं आहे, ते आंदोलन जे मागं घेतलेलं आहे त्याचा पश्चाताप त्यांना होणार नाही, हे पालकमंत्री या नात्यानं मी त्यांना शब्द देतो. आणि ज्या पद्धतीनं गोमातेची ते सेवा करतायत, गोमातेसाठी काम करतायत, त्या कामामध्ये अजून चांगलं काही सरकारला करता येईल का किंवा सरकारला पाठिंबा देता येईल का, तर सरकारचा निधी उपलब्ध करून देता येईल का, ही देखील चर्चा मी माननीय मुख्यमंत्री महोदयांशी करेन, eknath shinde साहेबांशी करेन, दादांशी करेन. आणि गोमातेचं संरक्षण हेच आमचं ब्रीद आहे हे मी सुरुवातीलाच सांगितलेलं असल्यामुळं त्यांच्या प्रत्येक चांगल्या कामामध्ये सरकार त्यांच्यासोबत आहे.
आपल्या उपोषणाच्या सहाव्या दिवशी महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब या ठिकाणी येऊन आमच्या गोशाळेच्या ज्या सगळ्या मागण्या होत्या त्या पूर्ण केल्या आणि तत्काळ अधिकाऱ्यांशी बोलून सगळ्या विषय लाईनअप केल्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचे, eknath shinde साहेबाचे, devendra fadnavis साहेबांचे खूप खूप आभारी आहे. आदरणीय निलेशजी राणे साहेब यांनी सकाळीच या ठिकाणी आपले प्रतिनिधी पाठवून उपोषणाची विचारपूस करून वरती सर्व ज्या ज्या संबंधित खात्यांजवळ बोलता येईल त्या सगळं खात्यांजवळ स्वतः बोलले आणि प्रशासनाला जागं केलं. त्याबद्दल निलेशजी राणे साहेब आणि राणे परिवाराची पूर्ण आज गेली पाच दिवस नजर ठेवून होते या सगळ्या गोष्टीवर आणि त्यांचे आभार मानतो. सर्व महाराष्ट्रातल्या गोप्रेमींच्या वतीने, महाराष्ट्र शासनाचे, वारकरी संप्रदायाच्या वतीने महाराष्ट्र शासनाचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. राज्यमातेचा दर्जा दिल्याप्रमाणे सरकार राज्यमातेला राज्यमातेसारखी वागणूक देत आहे आणि आज गोशाळेमध्ये जाऊन त्यांनी पूजा केली, गाईला कुरवाळलं, वासराला दूध पाजलं आणि हे सगळं पुण्याईचं काम आज उदय सामंत साहेबांच्याकडनं झाल्याबद्दल खूप खूप द्यावे तेवढे धन्यवाद सरकारला थोड्यात. मी उपोषणच स्थगित केलं.
त्याचबरोबर पालकमंत्री उदय सामंत यांनी पशुसंवर्धन सचिव यांना उपोषण स्थळावरून फोन लावून या संदर्भात सूचना देखील दिल्या आहेत.
लोटे परशुराममध्ये आमचे कोकरे महाराज ज्या ठिकाणी उपोषणाला बसले होते त्यांना मी विनंती केली, त्यांनी आता ते उपोषण सोडलेलं आहे. ते गोमातेची सेवा करतात आणि गोशाळा त्यांची मोठी आहे, अकराशे गायी त्यांनी सांभाळलेल्या आहेत. आता मला असं वाटतं की हे फार मोठं काम आहे आणि त्याच्यासाठीच आम्ही सरकारमध्ये काम करतोय. तर माझी आपल्याला विनंती आहे, त्यांचे पंचवीस लाखा रुपयाचा काहीतरी लाईट बिलचा आणि असा काहीतरी पशुसंवर्धनच्या ग्रँटचा विषय आहे, हा गोवर्धन गोवंश सेवा केंद्राचा, तर ते आचारसंहिता असल्यामुळे आपण पैसे देऊ शकलो नाही, पण सी एम साहेबांनी ते पैसे द्यावेत असं खास बाब म्हणून म्हटलेलं आहे.
गोवर्धन गोवंश सेवा केंद्र, गोवंश सेवा सी एम साहेबांनी शिफारस केली.
तर त्याच्यावर आपण जर मार्ग काढला तर ते त्या कर्जातनं मोकळे होतील, कारण त्यांच्यावर कर्ज आहे. गोमाता सांभाळत असताना ते कर्ज काढून सांभाळत आहेत आणि अशा व्यक्तीला आपण सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे असं माझं मत आहे.
हां, तर मी ते डिटेल तुमच्याकडे पाठवतो आणि मी सोमवारी माझी ओ एस डी किंवा कोणाला तरी पाठवतो आपल्याकडे, आपल्याला करून द्यायचं ते. हां, प्लीज. Okay, thank you.
आमदार निलेश राणे यांनी देखील आज लोटे या ठिकाणी गेल्या पाच दिवसापासून गोशाळेमध्ये उपोषणाला बसलेले भगवान कोकरे महाराज यांच्याशी फोनवर संपर्क साधत त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. तसेच गोमातेसाठी सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचे आश्वासन देखील त्यांनी फोनवरून दिले आहे.
येऊन स्वतः बसलो असतो ना तुमच्या बरोबर.
हो ना, आपण तुम्हाला कुठे सारखा त्रास देणार? मोठे साहेब सारखं करतात, नितेशजी सारखं करतात.
नाही ना, सारखा होय, आपलं काम आहे, आपलं काम आहे. नाही नाही, आपलं काम आहे.
आणि
मला असं कळलंय की पालकमंत्री महोदय पण तिकडे पोहोचतायत.
हो हो, येत आहेत येत आहेत येत आहेत.
तर तुम्ही एकदा बोलून घ्या त्यांच्याशी, मी पण बोलून घेतो.
हो हो.
आपण हा विषय मार्गी लावू, पण तुम्ही असं उपोषणाला बसू नका, ते बरोबर नाही वाटत. आम्ही असताना तुम्ही उपोषण करता हे बरोबर नाही.
नाही साहेब.
मी जेवढं काय पणाला लावता येईल तेवढं सगळं लावतो.
नाही. हो हो हो.
तुम्ही उदयजींशी बोलून घ्या, मी पण उदयजींशी बोलून घेतो आणि मग आम्ही मार्ग काढतो.
हो.
पण तुम्ही आता जास्त दिवस उपोषण करू नका, ते भेटून झाल्यानंतर तुम्ही हे करा.
ठीक आहे. नाही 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 नाही, तुम्ही सांगितलं तिथं तुम्ही एक याने सांगा महाराज इथं थांबा, तिथं कोकरे महाराज कधी आतेताईपणा करणार नाही, कधीही नाही.
नाही, तुम्ही तब्येतीची काळजी घ्या.
हो.
मी बाकीचा सगळा विषय मी हँडल करतो, तुम्ही काय प्रॉब्लेम त्याच्यात काय येणार नाही.
तर आता ते एम एस सी बीचं जे आहे ना साहेब, त्या अधिकाऱ्यांनी इतना इतका त्रास दिला आज त्यांनी मिसगाईड करून वरती सांगितलं यांचं पाण्याचं बिल थकलं आणि ते भरत नाहीत म्हणून त्यांनी हे केलं. अकराशे गाई सांभाळतो त्यांना कळेल.
मी सगळ्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांशी बोलून घेतो. एकदा उदयजींशी आता आल्यावर तुम्ही बोलून घ्या.
हो हो हो.
बाकी मी सगळ्या अधिकाऱ्यांशी बोलून तुम्हाला संध्याकाळपर्यंत सांगतो.
बाकी फक्त तेवढंच मला तुम्ही आहात रामासारखे आमच्यासाठी.
करतो करतो मी ते करतो, ते माझ्यावर सोडा.
हो, धन्यवाद साहेब.
हं? महाराज ओके, चालेल.
धन धन्यवाद धन्यवाद साहेब. ओके.
जुगार आणि मटका धंदे समूळ नष्ट करण्यासाठी चिपळूणमध्ये युवक काँग्रेसने अनोखे अभियान सुरू केले आहे. तरुणांना उद्ध्वस्त करणाऱ्या जुगार मटक्याची माहिती देणाऱ्यांसाठी युवक काँग्रेसकडून बक्षीस जाहीर करण्यात आलंय. लाईव्ह लोकेशन सहित माहिती पुरवणाऱ्यांना पाच हजाराचे रोख इनाम देणार असा बॅनर देखील लावलेला आहे. रत्नागिरी जिल्हा युवक काँग्रेस अध्यक्ष साजिद सरगुरो यांच्यामार्फत चिपळूण शहरात बॅनरबाजी सध्या सुरू आहे. शहरातील वाढते अवैध जुगार मटका व्यवसायाकडे लक्ष वेधण्यासाठी युवक काँग्रेसकडून ही नामी शक्कल लढवण्यात आलेली आहे. मात्र आता पोलीस प्रशासनाच्या भूमिकेकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. महाडमध्ये महाविकास आघाडीतील मित्रपक्ष असलेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला खिंडार पडणार अशी महाड तालुक्यात चर्चा रंगात आलेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून विधानसभा निवडणूक लढवलेल्या महाडचे स्वर्गीय आमदार माणिकराव जगताप यांच्या कन्या तसेच महाड नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप काही महिन्यांपूर्वी शिवबंधन तोडून राजीनामा देत अखेरचा जय महाराष्ट्र केलाय. येत्या काही दिवसात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात दबक्या आवाजात सुरू आहे. तर यापूर्वी भाजप पक्षात जाणार अशी ही चर्चा रंगली होती. मात्र आता त्या कमळ हातात घेणार की नवीन समीकरणे जुळवण्यासाठी अजित पवारांना साथ देणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
kokan railway मार्गावरती रेल्वे सेवा विस्कळीत झाली आहे. विलवडे स्टेशन येथे मंगला एक्सप्रेस इंजिनमध्ये बिघाड झाल्यामुळे kokan रेल्वे मार्गावरील सर्वच ट्रेन उशिरा धावत आहेत. kokan रेल्वे मार्गावरती अप डाऊन जाणाऱ्या अनेक स्टेशनवरती ट्रेन रखडल्या असल्याने मुंबईकडे जाणारी मांडवी एक्सप्रेस तीन तास उशिरा धावत आहे. कोकणी माणसाचा जिव्हाळ्याचा सण म्हणजे शिमगोत्सव. हा शिमगोत्सव आता अंतिम टप्प्यामध्ये आला आहे. हा सण गुढीपाडव्यापर्यंत चालत असतो. या शिमगोत्सवाला चाकरमानी आपल्या गावी आलेले होते. या सणात ग्रामदेवताच्या पालखी सोहळा, गोमूचा नाच, शंकासूर अशा विविध मनोरंजनाचा आनंद लुटल्यानंतर चाकरमानी आता परतीच्या प्रवासाला लागले आहेत. यामुळे दक्षिण रायगडसह महाड बस स्थानकावरती प्रवाशांची प्रचंड गर्दी झालेली पाहायला मिळत आहे. तर जागा आरक्षित केलेले प्रवासी निवांत आहेत, तर आरक्षण न केलेले प्रवासी बसमध्ये जागा पकडण्यासाठी धावपळ करताना बस स्थानकामध्ये दिसत आहेत. रत्नागिरी शहरात शिमगोत्सवापासूनच सीएनजीचा तुटवडा निर्माण झाला आहे. आता तर गेल्या चार ते पाच दिवसांपासून अधिकच तुटवडा निर्माण झाल्याने वाहन चालक तसेच रिक्षा चालक हे हैराण झाले आहेत. ऐन शिमगोत्सवातच तुटवडा निर्माण झाल्याने रिक्षा चालकांच्या व्यवसायावरती मोठा परिणाम झालेला आहे. चाकरमानी परतीला लागले असताना त्यांना सीएनजीच्या रांगेमध्ये तासनतास उभे राहावे लागत आहे. रत्नागिरी शहरामध्ये सीएनजीचे एकूण तीन पंप असून देखील रिक्षा चालकांना तसेच इतर वाहनांना देखील सीएनजीचा पुरवठा होत नसल्याने चालक वर्ग हैराण झाला आहे. जलसंपदा विभाग चिपळूण नगर परिषद आयोजित जागतिक जल दिन साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यापासून नारायण तलावपर्यंत रॅली काढण्यात आली. नारायण तलाव येथे जलपूजन करण्यात आले. जल दिनानिमित्त विद्यार्थ्यांचे मनोगत सादर झाले. सहभागी विद्यार्थी आणि शाळा कॉलेज यांना प्रमाणपत्र देण्यात आले. यामध्ये युनायटेड इंग्लिश स्कूलमधील विद्यार्थी, शिक्षक, D B J college N S S विभागचे विद्यार्थी, शिक्षक, आनंदराव पवार महाविद्यालयाचे शिक्षक, नगर परिषद कर्मचारी, अधिकारी, मुख्याधिकारी विशाल भोसले, प्रशासकीय अधिकारी मंगेश पेडामकर, उद्यान विभाग प्रमुख प्रसाद उर्फ बापू साडविलकर यांसह अनेक मान्यवर नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमात पाणी वाचवणे, जलप्रदूषण टाळणे या विषयावरती भाषणे झाली आणि जनजागृती देखील करण्यात आली. दिशा सालियन प्रकरणावरून nitesh rane यांनी मुंबई महानगरपालिकेच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांना चांगलेच खडे बोल सुनावले आहेत.
चांगली गोष्ट, स्वागतार्ह गोष्ट आहे. शेवटी हा न्यायालयीन विषय आहे.
न्यायालयाने त्या व- वडिलांच्या पेटिशनला न्याय म्हणजे त्याची नोंद घेतलेली आहे. दोन तारीख त्या संदर्भात दिलेली आहे. मला विश्वास आहे, जे काही सत्य कोर्टाच्या समोर जे काही पुरावे संबंधित वकील जेव्हा मांडतील तेव्हा आज- माननीय न्यायालय योग्य तो निर्णय देतील आणि दिशा सालियान आणि सुशांत सिंग राजपूतला योग्य पद्धतीने न्याय देतील. दिशा सालियानच्या आई वडिलांच्या घरी जाऊन तीन तास नेमकं काय करत होत्या, काय किती दबाव त्यांनी टाकले, किती धमक्या दिल्या, त्याच्या वडिलांनीच स्वतः सांगितलेलं आहे की मला आम्हाला ब्रेन वॉश केलं जात होतं. पेडणेकर ताईवर, किशोरी पेडणेकरांवर आम्ही आरोप केलेला नाहीये, दिशा सालियानच्या वडिलांनी केलेले आहेत. म्हणून त्या संबंधित दिशा दिशा सालियानच्या वडिलांनी योग्य ते त्यांना उत्तर देतील.
खासदार सुनील तटकरे यांची पत्रकार परिषद संपन्न झाली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी डिव्हायडरला धडकून अमोल मोरेच्या झालेल्या दुर्दैवी मृत्यूबद्दल शोक व्यक्त केला.
दोन मुद्द्यावरती आज आपल्याला या ठिकाणी बोलवलं की एक तीन दिवसापूर्वी रोह्यामध्ये दुर्दैवाने एक रस्त्यावरती घटना घडली आणि त्याच्यामध्ये एका तरुणाचा मृत्यू त्या ठिकाणी झाला. त्याच्यावरती वेगवेगळ्या पैकी टीका टिप्पणी सुरू झाली. आपल्याला माहिती आहे की मी गेले चाळीस वर्ष राजकारणामध्ये आहे. मी असेल, अनिकेत भाई असेल, आदिती असेल, आम्ही कधी निवडणुकांच्या वरती लक्ष ठेवत लोकांना कधीच दिशाभूल आयुष्यभरामध्ये केलं नाही. रोहेकरांचं प्रेम, रोहेकरांचा विश्वास आणि रोह्याला नवं नवं काहीतरी यावं याचा सातत्याने आम्ही मंडळींनी त्या ठिकाणी प्रयत्न केला. आजही रोहा शहरातला मुख्य रस्ता कॉन्क्रीट करण्याचा माझ्या ताईच्या आणि भाईच्या पाठपुराव्यातून त्या ठिकाणी राज्य सरकारने केला आणि आज आपल्या शहरातला जो मुख्य रस्ता आहे तो अतिशय उत्तम पद्धतीने कॉन्क्रीट करण्याचा झाला. सुरुवातीला एक बैठक मी घेतली होती, त्यावेळेला काहींनी डिव्हायडरला विरोध केला, त्यामुळे आपण डिव्हायडरचं काम जवळपास रद्द केलं होतं. पण नंतर वेगवेगळ्या ठिकाणावरनं पत्रकार असतील, स्थानिक वाहिन्यांचे प्रतिनिधी असतील, नागरिक असतील, या सर्वांच्याकडनं पुन्हा या बाबतीमध्ये फेरविचार करावा अशी मागणी आली. त्याची सुद्धा आपण एक बैठक बोलवली, त्याला मला स्वतः भाई पण उपस्थित होता आणि त्या बैठकीतून मागणी झाली आणि मग मी ठरवलं की बाबा आपण ते करावं.
kokan पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांच्या आमदार निधीतून खेड, चिपळूण, गुहागर, दापोली व मंडणगड या तालुक्यातील माध्यमिक व जिल्हा परिषद शाळांना डिजिटल साहित्याचे संगणक, प्रोजेक्टर, ई लर्निंग वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रम हा लोटे येथील हायस्कूलमध्ये आयोजित करण्यात आला होता. हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री बसवंत सर, श्री लोखंडे सर यांनी कार्यक्रमाचे व्यवस्थापन उत्तम रीतीने केले. या कार्यक्रमाला गुहागर, दापोली, मंडणगड, चिपळूण, खेड येथील शाळांचे प्रतिनिधी हजर होते. तसेच भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष केदार साठे, भाजपचे ज्येष्ठ नेते संजय बुटाला, ज्येष्ठ नेते राजूभाई रेडीज आदी मान्यवर उपस्थित होते.
यासह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.